सिन्नर तालुक्यातील अनेक गावात राज्य परिवहन मंडळाची छोटी मोठी बसस्थानके असूनही ती मोडकळीस आली आहे. काही ठिकाणी तर स्थानकास अतिक्रमणाचा मोठा फटका बसल्याने ती तात्काळ दुरुस्त व्हावी. स्थानकाअभावी प्रवासी रस्त्यावर उभे राहत असल्याने अपघाताची शक्यता वाढत असल्याने तात्काळ या गंभीर प्रश्नाकडे एस टी महामंडळाचे विभाग नियंत्रक यांनी लक्ष द्यावे, यासाठी बारगाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे माजी तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी अरुण सिया यांसह मुख्यमंत्री, खासदार, आमदार, आगार प्रमुख यांना निवेदन दिले. सिन्नर तालुक्यातील असंख्य गावांना एस टी बस थांबा व बसस्थानक आहेत, मात्र त्यांची पुरती दुर्दशा झाली आहे. अनेक ठिकाणी महिला व पुरुषांसाठी स्वच्छतागृह उपलब्ध नाही, यामुळे अनेकांची कुचंबना होते व प्रवासी वर्गाला रस्त्यावरच एस टीची वाट पाहावी लागत असल्याने अपघाताची शक्यता वाढली आहे. अनेक ठिकाणच्या स्थानकांना अतिक्रमणाचा विळखा बसला आहे. त्यामुळे काही गावांमध्ये मुक्कामी बससेवा सुरू असून चालक व वाहक यांची मुक्कामाची सोय नसल्याने त्यांना बसमध्ये रात्र काढावी लागते. रात्रभर मच्छर, डास यांचा सामना केल्याने झोप पूर्ण होत नाही. स्वच्छतागृह नसल्याने त्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. अशा विविध अडचणींचा सामना चालक व वाहकांना करावा लागतो. तसेच ग्रामीण भागासाठी आणखी काही बसची सुविधा सिन्नर आगारात करून द्यावी, या व यांसारख्या मागण्यांचे निवेदन नुकतेच बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी एस टी महामंडळाचे विभाग नियंत्रक अरुण सिया यांच्याकडे निवेदनातून केले आहे. सोबत या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार हेमंत गोडसे, आमदार माणिकराव कोकाटे, आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी यांना पाठवली असून या मागण्यांचा लवकरात लवकर विचार करून ग्रामीण भागातील बसस्थानकांची दुरुस्ती करावी व प्रवाशांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी करण्यात आली आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नाशिक विभागामार्फत सर्व प्रवासी बांधवा बांधवांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बसेसमध्ये जास्तीत जास्त प्रवास करावा. तसेच बस ही आपली सर्वांची सर्वसामान्यांची जल जीवनवाहिनी आहे. त्या जीवनवाहिनीतनंच प्रवास करावा, जेणेकरून सुरक्षित तसेच कमी खर्चात प्रवास आपल्याला करता येईल. याकरता बसेसमध्ये प्रवास करावा.
नमस्कार, मी चिंतामण महादेव सानप, मुक्काम पोस्ट गुळवंच, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझी पत्नी माजी सरपंच आहे. तसेच आज आमच्या सिन्नर तालुक्यातील आमच्या बारगाव पिंपरी स्थित दत्तात्रय जी गोसावी साहेब हे आमचे विभाग नियंत्रक सिया साहेब यांना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांची मागणी केली. सिया साहेबच नव्हे तर त्यांनी खासदार गोडसे साहेब, आमदार साहेब आणि मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे नवीन गाड्यांची मागणी केली आहे. तसेच आतापर्यंत ज्या जिल्हा परिषद फंडामधून जे आमच्या डेपो गावागावांना जे शेड झाले होते त्या शेडची सध्या दुरुस्ती करण्या गरजेचं आहे. त्यांचे रंग उडाले, त्याची रंगरंगोटी केली पाहिजेत. तर मी अशी विनंती करतो प्रशासनाला आणि शासनाला आणि आमदार साहेब, खासदार साहेब यांना सर्वांना, दत्ताभाऊ त्यांच्याकडून अशी हे करतोय मी, त्यांच्यातर्फे मी मागणी करतोय का तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहे ह्या केल्या पाहिजेत, मुलांना सवलती मिळाल्या पाहिजेत. आता ज्येष्ठ नागरिकांना अमृत महोत्सवानिमित्त सवलती दिल्याच आहे, त्याबद्दल शासनाचे दत्ताभाऊंतर्फे हार्दिक अभिनंदन करतोय. आणि ज्या ह्या गोष्टी आहे कामाच्या बाकी, वेळच्या वेळी गाड्या, सुस्थितीत गाड्या हे देणं आमचं कर्तव्य, ते आम्ही देणारच आहोत. परंतु तरी वरिष्ठांनी याच्यामध्ये लक्ष घालून हे जे स्टॉप आहे, प्रत्येक स्टॉपला गाडी थांबली पाहिजेत. गाड्या थांबता आमच्या, तो विषय नाही, परंतु तिथं बसण्यासाठी शेड तयार चांगल्या पद्धतीच्या पाहिजे, सुविधा असल्या पाहिजेत. आणि प्रत्येक मी आमच्या एस टीतर्फे असं निवेदन करतोय प्रत्येक गावच्या सरपंचांना, आमच्या दत्ताभाऊंनी त्यांनी ते बारगावमध्ये केलेलं आहे, तसं प्रत्येक गावच्या सरपंचांना आमची नाईटची गाडी जी येते त्या गाडीला, त्या ड्रायव्हरला सुस्थितीत जागा मिळाली पाहिजे, त्यांना झोपण्यासाठी जागा मिळाली पाहिजे, त्यांना एक बाथरूम मिळालं पाहिजे, सकाळी लवकर उठल्यानंतर त्यांना पाणी मिळालं पाहिजे. अशा ज्या गोष्टी आहे या प्रत्येक सरपंचांना द्यावे अशी मी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो. तसेच आमचे दत्ताभाऊ नेहमीच प्रत्येक कार्यात अग्रसर असतात. आत्ता बी त्यांनी डेपोत येऊन आमच्या ताईंचा सत्कार केला, गणोरे साहेब ए टी एस त्यांचा सत्कार केला, डेपो मॅनेजर मॅडम ते नेहमीच या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये व्यस्त असतात, कार्यक्रम करत असतात. त्यांना खूप समाजकार्याची हौस आहे आणि ते समाजकार्य करीत असतात. त्यांची मागणी स्वतःसाठी काहीच नसते, ही समाजासाठीच मागणी असते आणि नेहमी ते समाजासाठी, मुलांसाठी, दल पददलितांसाठी, गोरगरिबांसाठी येत असतात, बोलत असतात, गाड्या चालू करा साहेब. तरी त्यांना मी प्रशासनाच्या वतीनं त्यांना ध धन्यवाद देतो आणि त्यांना सांगतो का तुम्हाला तुमच्या मागण्या मंजूरच होणार आहे, नव्या गाड्यासुद्धा येणार आहे. आमच्या एस टी महामंडळाने आत्ताच साधारण सातशे गाड्या घेतलेल्या आहे, साडेसातशे सातशे गाड्या घेतलेल्या आहे. त्या त्या आता त्या संदर्भामध्ये तुमच्या पंचायत पंचाळेश्वर, वृद्ध शहर, रुद्धपूर ह्या ज्या आहे, मथुरा, जाळीचा देव ह्या ज्या गाड्या आहे त्या चांगल्या स्थितीत तुम्हाला आम्ही देऊ, त्याबद्दल काही काळजी करायची नाही. आणि तुमच्या ज्या मागण्या आहे साहेब ह्या आम्ही सदैव तुमच्या सोबतच आहोत. तुम्ही आम्ही आता तर एक कुटुंबातले घटक आहोत, त्यामुळं तुम्हाला एस टी महामंडळातर्फे ज्या सुखसुविधा सुखसुविधा पाहिजे त्या आम्ही देऊ, एवढी बोलतो आणि धन्यवाद, थांबतो.